G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम यांचा 45वा वर्धापन दिन कर्जतमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम यांचा 45वा वर्धापन दिन कर्जतमध्ये मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही संघटना काम करत असून पुढील काळामध्येही यापेक्षाही जास्त काम उभे केले जाईल, असे संघटनेचे जिल्हाध्यक्ष शब्बीरभाई पठाण यावेळी बोलताना म्हणाले. गेल्या 45 वर्षांपासून समाजातील तळागाळातील घटकांसाठी ही संघटना काम करत आहे. यावेळी कोण काय म्हणाले, आपण या ठिकाणी पाहूया.
क्षीरसागर, संत गोरखबाबा ज्येष्ठ नागरिक संघ कर्जत, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघ फेस्कॉम 45व्या वर्धापनानिमित्त आपण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. विशेष करून माझ्या भगिनी. काही कार्यक्रम असला तर महिलांचीच संख्या जास्त प्रमाणात असते. आज हे वेळात वेळ काढून आले कर्जत संगमनेरचे अध्यक्ष श्रीयुत भीमा विठोबा शिंदे. म्हणजे बघा, यांना ही इतकी आवड आहे, ग्रामीण भागात असून सुद्धा ज्येष्ठ नागरिक संघ त्यांची त्यांनी स्थापना केली आणि आज त्यांनी निधीही भरलेला आहे. हे तिघा जणांनी थंडी, ऊन, वारा याचा विचार न करता दुसऱ्यांसाठी ते झटतात. जसेच की आमचे आब्बा माननीय शब्बीरभाई पठाण यांना काही घेणं आहे का हो? पण एक हक्क मिळवून द्यायचं काम आपण जनता अजून साधण्याने आपल्याला फक्त मतदान करायचं एवढंच माहिती आहे. काय योजना आहेत, किती योजना आहेत, अशा कितीतरी योजना आहेत, 300, 350, 500 पेक्षाही जास्त योजना आहेत, आपल्याला माहित नाही. आपल्याला फक्त घरकुल आणि डोल एवढ्या दोन योजना माहिती आहे आणि कुपन आता विशेष.
तर या शासनाने आपल्याला भरपूर योजना दिल्यात, पण काही काही महिलांना वाटतं eKYC केली लाडक्या बहिणी की आमची लाडक्या बहिणीची योजना बंद होईल. काही काही बी आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना बी तसंच वाटतं की आमचा डोल बंद झाला. काय कारण आहेत ते आपण शोधायला पाहिजे. त्यासाठी तुमचे काहींचे जे डोल बंद झालेले आहेत, काहींचे चालू करायचे असे आहेत, तर या संस्थेला आपण हे जे वटवृक्ष आहे यांनाच तुम्ही भेट द्यायची असते. तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या इथे सुटल्या जातात. कारण सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शन, तुम्हाला मार्गदर्शनच नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. तुमचे पैसे येणं जाणं हा आपला नागरिक हक्कच आहे, आपल्याला ते मिळणारच. जसं की काय कुणी आपण कुणाचं देणं लागतं आणि आपलंही कुणी देणं लागतं. आपण आपला हक्क बजावतो नागरिकत्वाचा, म्हणून आपल्याला या सगळ्या योजना मिळतात. जर कुणी वंचित असेल आपल्याकडं तर त्यांना या योजनेचा लाभ घ्यायला लावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक सेवा संघटनेचे सर्व महिला, पुरुष मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो.
आज काय काय कार्यक्रमाचं आयोजन?
आज 12/12/2025 आपला महाराष्ट्र महासंघ ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचा वर्धापन दिन आज 45वा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिन ज्येष्ठ नागरिक संघ प्रत्येक ठिकाणी आपला साजरा होत असतो. परंतु आज आमच्या नगर जिल्ह्यामध्ये आमच्या महान व्यक्ती मयत झाल्यामुळे आपण आज छोट्याशा कार्यक्रमा, छोटासा का होईना पण ज्येष्ठ नागरिकाचा हा कार्यक्रम आपण करायचा असं ठरवलेलं आहे. तरी आपला ज्येष्ठ नागरिक सेवा संघ अनेक कर्जत तालुका, कर्जत नगर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे नंबर 1चा आपला ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आहे. महाराष्ट्रामध्ये आपला ज्येष्ठ नागरिक सेवा संघ, मुंबईमध्ये सुद्धा आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाला चांगली लोकं सांगतात की बाबा कर्जत तालुक्यामध्ये एक ज्येष्ठ नागरिक संघ आहे. ते नगर जिल्ह्यामध्ये मी अध्यक्ष झाल्यापासून आता आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जो आपल्या ज्येष्ठ नागरिकांना जे काय कामं आहेत ही कामं तातडीने होतात. आणि आपण आपला मी जिल्ह्यावर समन्वय समिती जिल्हाधिकारी यांच्या कमिटीमध्ये असल्यामुळे जे प्रश्न आपले आहेत ते प्रश्न मी महिन्याला जिल्हाधिकारी यांच्याकडे मांडून आपण त्या प्रश्नाचं हे करतो, सोडवणूक करून घेतो आणि तहसीलदार जिल्हाधिकारी चांगल्या प्रकारे आपल्याला सपोर्ट करून चांगलं काम ज्येष्ठ नागरिकाचं आहे म्हणून आपल्याला प्राधान्य देतात. म्हणून आपला हा ज्येष्ठ नागरिक सेवा संघ अतिशय महान आहे आणि कोणीही कसल्याही एजंटकडे न जाता ज्येष्ठ नागरिक सेवा संघ ही अतिशय कमी आणि फुकट काम करणारी ही ज्येष्ठ नागरिक संघ आहे. कर्जत तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे ठिकाणी असे आहे ज्येष्ठ नागरिक सेवा संघ काम कसल्याही प्रकारचे मोबदला न घेता ही ज्येष्ठ नागरिक संघाचं काम करतो. विधवा, परित्यक्ता, अपंग आणि ज्येष्ठ नागरिकासाठी काम करणारी 39 वर्षापासून ही संघटना काम करीत असून आज आम्ही ज्येष्ठ नागरिक फॅसकॉम अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्र फेसकॉम मुंबईमध्ये आमचं नेरूळमध्ये ऑफिस आहे मोठं आणि त्या ऑफिसमध्ये 3 मजली ऑफिस आहे. कुठलाही ज्येष्ठ नागरिक तिथं गेला तरी सर्व प्रकारचे त्यांचे राहण्याची, जेवणाची उत्तम सोय आहे आणि त्या ज्येष्ठ नागरिकाला मुंबईमध्ये गेला तर तो राहू शकतो, असं ज्येष्ठ नागरिकाचं कार्य आहे. आणि ह्या ज्येष्ठ नागरिकाचा कार्यक्रम आजचा वर्धापन दिन हा आम्ही जी सादर केलेला आहे ही सर्वांना माहिती पाहिजे. कुणालाच माहीत नाही ज्येष्ठ नागरिक वर्धापन काय आहे आणि ज्येष्ठ नागरिक काय आहे, बऱ्याच लोकांना माहीत नाही. ह्याच्यासाठी हे कार्यक्रम वारंवार करायचे, एवढं बोलून मी थांबतो.
खास गुरुवारसाठी लागणारे श्री महालक्ष्मी महात्म्य हे पुस्तक कर्जतमध्ये विवेकानंद पुस्तकालय ST stand समोर कर्जत या ठिकाणी उपलब्ध आहे. संपर्क 9423461394.